रिसोड पोलिसांनी बारा मोटारसायकली चोरी करणारी टोळी केली जेरबंद. गेल्या काही दिवसांपासून वाशिम जिल्हा आणि आसपासच्या भागात मोटारसायकल चोरीच्या घटना वाढलेल्या होत्या. या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस स्टेशन रिसोडचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी डी बी पथकाला विशेष मार्गदर्शन करून तपासाला गती दिली. तांत्रिक पद्धतीने आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास सुरू ठेवत अखेर रिसोड पोलिसांनी बारा मोटारसायकली चोरी करणारी टोळी जेरबंद केली. डी बी पथकाने नऊ सप्टेंबर रोजी रिसोड येथील संशयित मयूर प्रवीण नवले वयवर्ष एकवीस माणुसकीनगर रिसोड आणि गजानन उर्फ गणेश बळीराम गायकवाड वयवर्ष अठरा राहणार माणुसकीनगर रिसोड यांना ताब्यात घेतले. चौकशीत दोघांनी वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या कबुली जबाबावरून पोलीस स्टेशन रिसोड, वाशिम शहर, मेहकर, लोणार आदी ठिकाणाहून चोरी केलेल्या एकूण बारा मोटरसायकल यांची किंमत आठ लाख पंचवीस हजार रुपये जप्त करण्यात आली. ही कार्यवाही पोलीस अनुज तारे, अप्पर पोलीस लता फड, सहाय्यक पोलीस नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या नेतृत्वात पार पडली. या यशस्वी मोहिमेत पोलीस उपनिरीक्षक सचिन गोखले, हवालदार प्रशांत राजगुरू, संजय रजवे, आशिष पाठक, रवी अडांगळे, विनोद घनवट, परमेश्वर भोणे, सुनील तिवळाळे, प्रवीण गोपनारायण आणि विश्वास चव्हाण यांचा मोलाचा सहभाग होता.